दत्तून एक स्किट केलं होतं, ज्यात ती गधावाला स्किट होतं, प्रभादा हा आणि रसिका पण होती त्यात.
हं. हो, रसिक.
विनायकने लिहिलं होतं. त्या स्किटमध्ये त्याने कमाल काम केलं होतं, खूप भारी. आणि अजून एक स्किट ते ग्रीन स्क्रीनवालं, समीर दादा, तू, मी, गौरव, क्रोमावालं स्किट होतं.
हं, हं. हां, ते क्रोमावाला.
त्यात त्याचे 3-4 डायलॉग होते, एवढे बंपर डायलॉग होते ना ते. आणि त्यांनी ज्या टायमिंग, ज्यांनी ज्या इनोसंटनी ते डायलॉग डिलिव्हर केले होते ना, अरे अरे डेंजर.
हां, हां.
मला ते स्किट कधी आलं की मी ते बघत बसतो, अरे लय मजा येते.
हं, हं, हं.
क्या बात है. दत्तू?
बनेचं मी तुला ते पहिलं स्किट जे मी पाहिलं होतं ते वालं.
हा,
आणि अजून एक गोष्ट, माझे बाबा बनेचे खूप फॅन आहेत.
हा.
वा,
माझे बाबा.
हे मला आठवतं एक, मी बऱ्याचदा ठाण्यावरून बसने मिराडला येतो ना, तर मी ठाण्याला उतरलो आणि मी आपला जिना चढत होतो आणि एक जण धावत आला, इतका सामान्य प्रवास आणि गेला. एवढंच बोलला तो,
<laughs> इतका
क्या बात है.
इतका सामान्य प्रवास, धावत धावत आला,
सामान्य प्रवास. <laughs>
<laughs>
इतका सामान्य प्रवास आणि गेला. मला कळलंच नाही काय. आणि मी मास्क लावला होता, असं पण नाही की मी असं.
काय झालं? पण अजूनही तुम्ही करता पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास?
मला आवडतं खूप, मला खूप मजा येते.
हो, हो, हो. मी आता मध्ये बदलापूरला चाललो होतो. आता बदलापूरला गर्दी ठाण्याला. आता पूर्ण चाललोय, मास्क लावला होता, त्यामुळे आपण तसं बिनधास्त असतो, काय नाही काय नाही. आणि एक जण दोघ जण खाली बसले होते. अरे दत्तू, हा बोला ना. <chuckles> आपलं असं थोडंसं हे, हा बोला ना काय, तर ते ओळखतात.
आणि आपलं कसं, आपण घरचे होतो डायरेक्ट, कोणी आवाज दिला की. <chuckles> मला
काही बरेच जण आवाजाने ओळखतात, काही लोकांना म्हणजे हा त्यांना काय प्रत्येकाला
हो,
एक आपल्या आवडीचा चेहरा असला की त्याचे सगळे हावभाव आपल्याला माहिती पडतात
हां, त्यांना माहिती असतात.
करेक्ट करेक्ट.
किंवा ते सगळे फीचर्स आपल्याला माहिती पडतात.
हो हो, ओळखतात.
आवाजावरून आपण ओळखतात बऱ्याचदा.
अगदी. तू मगाशी विषय काढलास की दत्तूचं लग्न झालं आणि मित्राचं लग्न झालं की एक अशी तक्रार असते की मित्र लग्न झाल्यानंतर वेळ देत नाही.
नाही
ही एक सगळ्या कॉमन मित्रांची तक्रार असते. तसं तुझ्या बाबतीत आहे का? त्याची तक्रार करायची संधी आहे, वहिनी पण ऐकत असतील.
नाही नाही नाही,
<laughs>
अजिबात नाही. मी तुला बोललो ना, तो मॅनेजमेंटचा बादशाह आहे, तो करेक्ट गोष्टी मॅनेज करतो, त्यामुळे त्याचं हा आम्ही बऱ्याचदा एकत्रच असतो, त्यामुळे भेटणं होतच.
<laughs> मग तुला वेळ देतो मित्र म्हणून. क्या बात आहे. आणि दत्तू, तुझं लग्न झालंय, पण मग बनेच्या एक असतं ना, आपलं लग्न झालं आपल्यावरती मित्राच्या लग्नाची जबाबदारी असते, ती घेणार आहेस किंवा घेतलीस का बनेच?
हो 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 हो. नाही नाही, घ्यायची आता तर घ्यावी लागेल.
नाही, तो सांगत असतो मध्ये मध्ये की भावा
हा, मग ते एक असतं ना, आपलं लग्न झालं की आपण दुसऱ्याला अलर्ट करत
आमचं असतं. हो हो हो.
नाही ते
असतो की अरे आता बघा, आता बघा,
भावा बघा ना.
हे करतो, हा
हा.
हे सुरू झालंय,
हे जे बोललास ते करतो तो.
करा
हा
हे सुरू झालंय.
हो.
हळूच एक <laughs>
भाऊ करा बघ परत नंतर, म्हणजे आता बघ, आता आपलं वय असायचे लगेच सुरू मी सांगतो लगेच.
पण दाखवलेस का त्याला पर्याय वगैरे दाखवतोस की नाही?
होय. तसं अजून नाही,
तिथपर्यंत नाही पोहोचलोय.
<laughs>
मनाची तयारी तर होऊ दे आधी.
हा तो एक प्रोसेस मध्ये आहे, त्या
मनाची तयारी होऊ दे.
आधी तो मानसिक तयारी करतोय
हळूहळू हळू <chuckles> तयारी करतोय
हा.
म्हणजे.
की अचानक सगळे धक्के नाही देणार, हळूहळू एक
अगदी
एक हळूहळू, एक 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 एक.
एक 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 धक्का.
अगदी. दत्तू आणि बने, खूप सुंदर गप्पा झाल्या तुमच्यासोबत. अगदी शेवटचा प्रश्न, खरं तर हा शेवटचा प्रश्न खूप मोठा आहे, पण मला असं वाटतं की त्याचं आपण जितकं कमीत उत्तर देऊ ते जास्त भारी होईल असं मला वाटतं.
हम्म.
आज आपण भेटलो त्या हास्य जत्रेच्या निमित्ताने आणि या निमित्ताने आपण एकांकिका ते हास्य जत्रा हा प्रवास बघितला. हास्य जत्रेनं काय दिलं अगदी थोडक्यात?
मग सगळंच सगळंच दिलं खरं तर, नावापासनं ओळखीपासनं सगळंच.
ओळख.
त्यामुळे जेवढे आभार मानू तेवढे कमी आहेत खरं तर, म्हणजे सगळ्यांचेच, पूर्ण टीमचे, चॅनलचे, विनायकचे, सरांचे आणि पूर्ण आमचे जे कलाकार आहेत सगळे त्या सगळ्यांचेच.
सर आमचे दोन्ही सरांचे.
कारण जसं मगाशी आम्ही बोलताना बोललो की माहीत नव्हतं की पुढे काय होणार, कसं होणार किंवा कुठे काय मार्गच माहीत नव्हता.
खरंय.
तर अशा वेळेला असा शो मिळणं आणि अशा लोकांसोबत काम करायला मिळणं हेच खूप आहे आमच्यासाठी खरं तर.
म्हणजे आमच्यासाठी ह्या सर्वांनी जे केलंय हे त्यांना नाही कळणार आणि न कळू द्यावं देव करो, पण ह्यांनी जे केले ना आमच्यासाठी ते आमच्यासाठी खूप वेगळं आहे.
हां.
प्रत्येक कलाकाराला त्याच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट हवा असतो, हा आम्हाला ह्या शोच्या निमित्ताने मिळाला
क्या बात आहे.
हो हो.
आणि हे आमच्यासाठी खूप मोठी आणि खूप वेगळी गोष्ट आहे.
अगदी.
आणि हे कधी न विसरणार आहे, कधीच.
नो, कधीच नाही.
पण आज या निमित्ताने जर एकमेकांना काही सांगायचं झालंच मित्र म्हणून, तर एकमेकांना काय कन्फेस कराल? कारण की बऱ्याचदा तुला माहिती आहे नात्यात असंच असतं की आपण नातं खूप पुढे जात जातं पण कन्फेस करणंच राहून जातं. आज ही संधी समजा दिली तुम्हाला तर दोघांनी एकमेकांना काय कन्फेस कराल?
काय ना, मी एवढंच सांगेन तुला, कायम सोबत राहा, मजा कर आयुष्यात, एन्जॉय कर, जग आणि खूप काम कर भाई.
क्या बात आहे.
आणि कधी काय लागलं ना बिंदास फोन टाक, कधी आपण येणार.
दत्तू
सेम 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 की असंच राहूया, मुळात स्वभावाने आपण असेच राहू आणि प्रामाणिक जसं काम करतो तसंच काम करूया. आतापर्यंत काम करत आलो, ज्याचा रिझल्ट आपल्याला आत्ता मिळाला किंवा जो मिळतोय, जे होतंय छान. प्रामाणिक काम करत राहणं हे आपल्या हातात आहे, बाकी पुढे
पुढे अगदी.
हो हो, खरंय.
जे असेल ते आपलं.
पण तुमच्या मैत्रीला आता तुम्ही अर्थात फिल्मी, lokmatfilmy आहे, तुम्ही फिल्मी आहात, आपण हास्य जत्रेच्या सेटवरती आहोत. तुमच्या मैत्रीला उपमा देण्यासाठी एखादा डायलॉग, एखादी कविता, एखादा शेर असं काही किंवा एखाद्या फिल्म लाईन असं काही आठवतंय दोघांना की यार आमची यारी, आमची आपली यारी अशी आहे, असं काही वाटतंय?
<chuckles> तुटायची नाय ही दोस्ती, तुटायची नाय.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
क्या बात आहे. मला असं वाटतं तुमच्या या गाण्याने खऱ्या अर्थानं एक वेगळं वळण मिळालंय मुलाखतीला.
<chuckles> येस. आणि खरं तर तुझं खूप आभार, तुझे आभार, लोकमत फिल्मीचा आभार की त्या निमित्ताने मला बऱ्याच गोष्टी याच्या कळल्या किंवा त्याला माझ्या बऱ्याच कळल्या.
येस येस, खरंच प्लीज. आम्ही खूप गॅप नंतर असं बसून परत
बोलणं एकमेकांना
हा, दोघं म्हणजे आम्ही तसं भेटतोच, पण तशा गप्पा नाही नव्हत्या ह्या ज्या आपण आता गप्पा
जुनं आठवलं आणि बोललो, त्यामुळे
खरंय
करत होतो. आपण कामाच्या बाबतीतलं असेल किंवा रोजच्या आयुष्यातल्या गडबडींचं काही ना काहीतरी त्या चर्चा असतात, पण हे असं निवांत बसून की काय बाबा
बोलतो
पुन्हा ते जुनं आठवणं,
त्यावेळेला काय झालं होतं किंवा आता हा हा
आणि ते शेवटी ते मग असं आपल्याला लक्षात येते की अरे
पुन्हा ते बोलणं, सगळं ताजं होऊन जातं आता सगळं ते.
हा
ताजं होऊन जातो
हो.
अच्छा.
आपण.